एक हौशी सासूबाई होती पहा, हौशी सासूबाई. सासूबाईला खूप आवडत असतं काय, शेणसाई उतरंड आणि जावाई. शेण साई उतरण जावाई. शेणासाठी भांडणं लागतात यांचे. रस्त्यावरून एखादी त्यांची म्हैस जाऊ द्या, रस्त्यावरून म्हैस जाणार, तुमच्या दारात आमचं शेण पडलंय. ही म्हणणार नाही शेण माझं आहे, ती म्हणणार नाही शेण माझं आहे. शेण कुणाचं आहे <laughs> म्हणतात काय? ती म्हणणार शेण माझं आहे, ही म्हणणार शेण माझं आहे, शेण तर म्हशीचं आहे. महिला म्हणणार ना शेण लय आवडतं, शेणाच्या गोऱ्या, गोऱ्यासाठी भांडणं लागणार, शेणासाठी भांडणं लागणार. साईत तर लय जीव असतो यांचा. दूध फक्त ते गॅसवरती ठेवू द्या, त्या शेगडीवरती ठेवू द्या, चुलीवरती ठेवू द्या, मोठं दुधाचं पातेलं, त्याच्यावरती चांगली साई आलेली. साईची गंमत सांगते पहा, अजिबात महिला मंडळाने ती साई कोणाला देऊ वाटत नाही, देऊच वाटत नाही. एक आजीनं मला चहा प्यायला घरी नेलं. चहा प्यायला घरी नेलं, अगोदरच आजीला नको नको म्हणत होते मी. का? आजीच्या तोंडाकडं पाहिलं, ती खोबऱ्याची वाटी कशी असते उलटी, पूर्ण तोंडाचा खोबरा झालेला, तोंडात एकही दात नाही. आता ही काय चहा पाजणारी मला? आजी म्हणे, आजी मला नको चहा प्यायला. नाही म्हणे ताई चहा घ्यायला यावंच लागल तुम्हाला, चला चहा घ्यायला. मी गेले चहा घ्यायला. गेल्यावर म्हटलं आजी चहा नको मला. नाही म्हणे आजी. आजी म्हणतात ताई चहा घ्यावाच लागलं. म्हटलं आजी नको मला चहा, मी चहाच घेत नाही. नाही म्हणे आजचे दिवस घ्या, मी देते म्हणून घ्या, नुसत्या दुधाचा करते. वरून पाणी वाटलेलं दिसल दुधात, म्हणून आजीनं अगोदरच पातेल्यात पाणी ठेवलं होतं. दूध काढायला जातात पहा कधी कधी महिला जातात, पुरुष जातात. दुधावाला जर गिराईक लवकरच घरी आलं, घरी लवकरच गिराईक आलं तर लोक एवढे गमतीचे, धार काढायला जे दूध काढायला पाणी नेतात का, जरा जास्त घेऊन जातात, आधीच पाणी त्या बकेटीत ठेवतात आणि त्याच्यासमोर म्हणतात आम्ही बिना पाण्याचं दूध तुम्हाला दिलं. आजी चहा करायला लागल्या ना, आजी दूध वतायला लागले वरून. आजीनं असं पातेलं असं केलं वाकडं की ती साई पुढे यायची, आजी अशी करायची, तोंडात एकही दात नाही. एक पावशेर दूध टाकण्याच्या नादात आजीनं 1 किलोभर थुका टाकला. परत आजी पातीला असं करणार, ते पदर खाली आलेला. परत साई जशी जशी पुढे येईल तशी तशी आजीने करा. आजीने म्हणलं आजी नको ना. आजीने माझ्या तोंडावरच केलं, पूर्ण माझं तोंड भरून गेलं. चहा केला आजीनं, पण अजिबात साईचा एक थेंबही त्या चहात जाऊ दिला नाही पहा, त्या दुधात जाऊ दिला नाही. का? साईत लई जीव असतो. उतरंडही लावा वाटते पहा उतरंड. एक गंमत सांगते तुम्हाला, सकाळी देवपूजा करत होते, आमच्या काकू म्हणे, आई म्हणतात आम्ही सोबतच बसलो देवपूजा करायला, तर मला पहिल्या काळातल्या उतरंडीची आठवण झाली. आईला म्हणलं, आई हे लई सुंदर आहेत म्हणलं, हे जे पितळाचे तांबे असतात आपले देव तांबे, 7-8 आहेत, ते एकावर एक एकावर एक उतरण लावून ठेवलेत. आईला म्हणलं हे मस्त आणलेत म्हणलं देवाला आंघोळ घालायला, चांगले आहेत. आई म्हणतात मी उतरण लावायला आणले होते. पितळाच्या तांब्याची का पण उतरण लावा वाटते, बरोबर. पहिल्या काळात माठाच्या उतरंडी असायच्या घरातच, ते काय म्हणतात त्याला, उतरंडी कशाच्या असतात? हा, मडकं असतं, मडकं, मडक्यावर मडकं, मडक्यावर मडकं, मडक्यावर मडकं, त्याला म्हणतात उतरण. ती उतरण लावायचं लय नाद असतो, पण आताच्या महिलाला नाही काही, पहिल्या काळात होतं तसं. आणि शेवटी जावाई, जावायात तर लय जीव. एक सुंदर उदाहरण सांगते पहा. नेमकंच एका मुलीचं लग्न करून दिलं, सासरी गेली, सासर गेली, पण नेमका आलता धोंड्याचा महिना. त्या जावायला माहिती होतं की आपली सासू शेंबडी आहे. शेंबडी होती सासू म्हणून त्या पोरीचं जमतच नव्हतं. प्रत्येक येईन तो पाहायचा सासूबाई शेंबडी म्हणे नको आपल्याला जेवायला यावं लागतं, शेंबडी सासू नाही करायची. तिचं जमनाच. एक त्यांनी एक गंमत केली, जेव्हा पोरीचं जमवलं त्यावेळेला दुसरी सासू दाखवली. सासूबाई शेंबडी म्हणून याने ठरवलं अजिबात सासरवाडीला कधी जायचं. धोंड्याचा महिना आला आणि सासरी बुवाचा फोन आला, म्हणे जावाई बापू तुम्हाला धोंडा खायला यावं लागल. धोंडा केलाय म्हणे, पहिल्याच धोंडा तुमचा, धोंडा खायला यावं लागल. हा म्हणे अजिबात येत नाही, तुमच्या पोरीला घेऊन जा म्हणे, पण मी नाही येत. नाही म्हणे तुम्हाला धोंडा खायला यावंच लागेल. त्या मुलीनं जास्त आग्रह केला, मुलीला सांगितलं म्हणे तुझी सासू आधीच शेंबडी म्हणे, तिकडे गेल्यावरती जेवायला करल, आणि जेवायला केलं तर उगं मला जेवण नाही जायचं, मला किळस येईल म्हणे, मी अजिबात येत नाही, तू जा म्हणे. तिने आग्रह केला, ती म्हणे तुम्ही चला म्हणे, काळजी नका करू, स्वयंपाक मी माझ्या हातानं करते, सासूबाईला तुमच्या करू देत नाही काही, माझ्या हाताने स्वयंपाक करते म्हणून दोघंही आले धोंडा खायला. सासरवाडीत धोंडा खायला दोघं जणी आले. त्यांची मुलगी पूर्ण स्वयंपाक करत होती पुरणपोळ्याचा. पुरण केलं, कुरडई पापड भजे तळले, आमटी केली, भात केला, खीर केली, सगळं केलं. आणि शेवटी पोळ्या लाटायला बसली ती मुलगी. सासरी बुवानं तालुक्यावरून आंबे आणले होते चांगले मस्त आंबे आणले, फ्रीजमध्ये ठेवलेले गार आंबे झालेले आंबे बाहेर काढले. तेवढ्यात सासूबाईच्या लक्षात आलं, म्हणे बाई माझी मुलगी तर पोळ्या करती, म्हणे जावाई बापूला माझ्याच हातानं आमरस खाऊ घालायचा. जावायला अजूनच टेन्शन आलं, म्हणे आता करू काय. हे प्रकरण रसाचं प्रकरण सासूबाईच्या हातात जायच्या मार्गावर दिसतंय. सासूबाईनं आंबे काढले फ्रीजमधून, आंबे धुवून घेतले, असे पातेल्यात आंबे घेतले. आता करतात आपण कशामध्ये, मिक्सरमध्ये रस करतो, पण पहिल्या काळात नव्हतं पा, हाताने आंब्याचा रस. मग ते आजीबाईनं असं म्हातारी आजीबाई तोंडात एकही दात नाही, काही काही बाई अशा इथं तंबाखू खातात ना, इथं विड्या टाकणार, मग त्या बांगड्या आणि इथपर्यंत हात भरणार रस करताना अशा अशा करणार.
ज्यांनी पाहिलाय त्याला खावाच वाटत नव्हता, पण पहिला रसही चांगला होता. पहा, रस चांगला असायचा. आता रसाचं प्रकरण सासूबाईच्या हातात आलं, जावाई बापूला टेन्शन आलं. सासूबाईने आंबे घेतले, आंबे धुवून घेतले, प्रत्येक आंबा पिळायची, असं अगोदर बिलबिला करायची, वरचं त्याचे ते ढक्कन काढायची आणि रस करायची. तिनं कोयला अजिबात काहीच ठेवलं नाही, त्या सालीला काही ठेवलं नाही. नेमका शेवटचा आंबा राहिला, सालीला काही ठेवलं नाही, त्या कोयला काही ठेवलं नाही, अजिबात रस नाही. शेवटचा आंबा राहिला. त्या सासूबाईनं आंबा पिळवला पिळवला पिळवला, ती वरची साल काढणार, तेवढ्यात एक चिळकांडी नाकात आची, जशी नाकात चिळकांडी गेली का तसंच एक चमचाभर त्या रसात पडलं. पहा, ते पाहिलं जावयानं, जावयानं पाहिलं, जावायला तर टेन्शनच आला, आता नेमकं काय करा. सगळे जेवायला बसले, सासरे बुवा बसले, जावाई बापू बसले. सासूबाई आग्रह करू करू वाढायच्या, कुरडई पापड भजे सगळंच घेतलं जावाई बापून, पण नेमकी सासूबाई रसाची प्लेट घेऊन आली. जावाई बापू माझ्या हातानं रस केलाय माझ्या लाडक्या जावायला. जावाई बापू म्हणे मला रस खातच नाही म्हणे, मला उपवास आहे, आत्ताच आजोबा वारलेत म्हणे, त्यांचा उपवास धरलाय मी, एक वर्षभर रसच खात नाही, आंबाच खात नाही मी. नाही म्हणे जावाई बापू, एवढा लाडानं माझ्या जावायासाठी मी रस केलाय, एवढा मेहनतीने केलाय, एक वाटीभर तरी घ्यावं लागेल. जावाई बापू सासूबाईला म्हणतात हळूच, सासूबाई रस खाल्ला असता पण मी पाहिलंय. काय म्हणतात? मी पाहिलंय. जावायची ट्यूबलाईट पेटली, म्हणे नका का खायना सासूबाई, नका का खायना जावायला बापूला म्हणतात. सासूबाई गेल्या आणि त्या जावायाची लहानी मेहुणी आली वाटी घेऊन. म्हणे भाऊजी तुम्हाला एक वाटी घ्यावंच लागेल. जास्तच आग्रह करू लागली, एक वाटी घ्यावंच लागेल भाऊजी, तुम्हाला एक वाटी घ्यावंच लागेल. भाऊजी म्हणतात एक वाटी काय दोन वाट्या पिला असतो, तुझ्या हातानं एखादी वाटी औषध पेतो म्हणे, विष पेतो, पण रस नको. सासूबाई म्हणतात ताई राहू दे राहू दे, जावाई बापूला नको वाढू, चट खाईन पप्प्याचा बाप. पप्प्याच्या बापांनी लक्ष ठेवायचं, जेवणात काय भेटतंय, कसं भेटतंय, कशात जीव असतो तुमचा, शेणसाई उतरंड. आणि जावाई एका सासूबाईने काय केलं, सासरे बुवा लई दिवसातून आले जावाई बापू, म्हणून जावाई बापूला तुपातल्या पुऱ्या केल्या. असं घमघमाट सुटला, सुंदर अशा पुऱ्या झालेल्या, गुळवणीन पुऱ्या पुऱ्या केल्या. जावाई बापूला जरा जास्तीच्याच पुऱ्या आवडल्या म्हणून अर्ध्या पूर्ण खाऊन घेतल्या. अर्ध जेवण झालं, पूर्ण पुऱ्या खाऊन घेतल्या, पूर्ण पुऱ्या संपवल्या. अर्ध जेवण झालं म्हणून सासरे बुवानं आवाज दिला, म्हणे आणा म्हणे जावाई बापूला पुऱ्या संपल्या, पुऱ्या अजून आणा. सासूबाई म्हणतात पुऱ्या आणल्या असत्या म्हणे, पण पुऱ्या संपल्या, थांबा म्हणे. 2 मिनिटात तिनं उंडा मळला परत पुऱ्या करायला, उंडा मळला पुऱ्या करायला, पण पाहायला गेली तर तूपच नाही.
म्हणजे तूप संपलं, आता पुऱ्या कशात तळायच्या? म्हणजे तूप संपलं, एक काम करा म्हणे, तूप कशापासून तयार होतं? दुधापासून होतं. दुधात तळा ना म्हणे पुऱ्या. दुधात पुऱ्या होतील का? दुधात पुऱ्या होण्यासाठी काय पाहिजे? तूपच पाहिजे. मग वेद म्हणजे